मेळघाटामध्ये मागील 8 ते 10 दिवसांपासून सततधार पाऊस कोसळत असून अनेक ठिकाणी दरड कोसळणे, रस्ते खराब होणे, त्यातून गावांचा संपर्क तुटणे अशा घटना घडताना दिसत आहेत. अतिवृष्टीमुळे मेळघाटातील जनजीवन विस्कळीत झालेले असून अतिपावसामुळे सध्या मेळघाटातील नदी नाले ओव्हरफ्लो झालेले आहेत. अशातच मंगळवारी दुपारी 3 ते 3:30 वाजताच्या दरम्यान रायपूर येथील बन्सी बेठेकर वय वर्षे 40 राहणार रायपूर हे रायपूरवरून सेमाडोह येथे आधार कार्ड अपडेट करण्यासाठी गेले होते. सेमाडोह ठाण्यामध्ये आधार कार्ड अपडेट केल्यानंतर ते सेमाडोहकडे येत असताना भूतनाल्यावरून पुलावरून क्रॉस करताना अचानक पुलावर पाणी आले आणि बन्सी बेठेकर यांचा तोल गेला आणि ते पुरामध्ये वाहून गेले. मंगळवारी रात्रीपर्यंत त्यांचा शोध घेतला, गावकरी व पोलिसांना ते मिळाले नाहीत. मंगळवारी NDRFची टीमसुद्धा बोलविण्यात आली. 20 जुलै रोजी सकाळी NDRFची चमू व गावकरी चिखलदरा पोलिसांच्या मदतीने बुधवारी सकाळी 10:30 वाजताच्या दरम्यान बन्सी बेठेकर यांचा मृतदेह चिखलदरा पोलिसांना सापडलेला असून सेमाडोह येथील गावकऱ्यांनी सुद्धा चिखलदरा पोलिसांना मोठ्या प्रमाणात सहकार्य केल्याची माहिती आहे. बुधवारी सेमाडोह येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उत्तरीय तपासणी करून मृतदेह अंतिम संस्कारासाठी नातेवाईकांच्या हवाली करण्यात आलेला आहे. या घटनेमुळे सेमाडोह परिसरामध्ये सर्वत्र शोककळा पसरली आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.